चॉकलेट देण्याच्या बहाण्याने टेलरिंगच्या दुकानात बोलावून एका इसमाने चार वर्षीय चिमुरडीसोबत गैरवर्तन केल्याची घटना खामगाव शहरातील बर्डे प्लॉट भागात घडली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी सईद खान गफूर खान या नराधमाविरुद्ध विनयभंगासह पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. बर्डे प्लॉट भागातील एक चिमुकली बाहेर खेळत असताना सईद खान गफूर खान, वय चौवेचाळीस वर्ष, याने तिला चॉकलेट देण्याच्या बहाण्याने दुकानात बोलावून तिच्या अंगावर कपडे काढून वाईट उद्देशाने तिच्याशी गैरवर्तन केले. तसेच याबाबत कुणाला काही सांगितल्यास जीवाने मारून टाकण्याची धमकी दिली. घडलेल्या या प्रकाराने घाबरलेल्या मुलीने सर्व हकीकत घरी सांगितली. यानंतर पीडित मुलीच्या आईने शिवाजीनगर पोलीस स्टेशन गाठून याबाबत तक्रार दिली. तक्रारीवरून पोलिसांनी सईद खान गफूर खान याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता तसेच सहकलम आठ बारा पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता खामगाववरून शेख अजीज शेख मोहम्मद.